नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता, तिसरा हप्ता हा उशीर झालेला आहे, परंतु हा हप्ता एकोणतीस सप्टेंबरला तिसरा हप्ता आपल्या खात्यात येणार आहे आणि तारीखही आता फिक्स झालेली आहे. ही तेवीस सप्टेंबर म्हणजे आजची एक update आहे, त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे. तर एकोणतीस सप्टेंबरला हा तिसरा हप्ता आपल्या खात्यात येईल, त्याचाच आपला आजचा व्हिडिओ आहे. पुढे बघूया. एकोणतीस सप्टेंबरला लाडकी बहीणचा तिसरा हप्ता. एकोणतीस सप्टेंबरला लाडकी बहीणचा तिसरा हप्ता आपल्या खात्यात येणार आहे. तर मंत्री आदिती तटकरे यांनी हे आज एका कार्यक्रमात माहिती दिलेली आहे. दोन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बऱ्याच दिवसांपासून तिसरा हप्त्याची वाट बघत होते, तर हा हप्ता एकोणतीस सप्टेंबरला ही तारीख फिक्स केलेली आहे. तर लवकरच आता हा आपला तिसरा हप्ता आपल्या खात्यात येणार आहे. तरी ज्याही बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक बाकी असतील त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावे, जेणेकरून हा हप्ता आपल्याला खात्यात येईल. तर त्याबद्दलच आजची update होती. धन्यवाद.